हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना जेवण मस्त असं? अपूर्वा बसली बाई. ती खाना खाय क्या हो? क्यों?
कल तूने खाने के लिए मुझे काय त्याला म्हणतात ग?
हिंदी नहीं आती?
नहीं ना, थोड़ी थोड़ी आती है.
कल खाने के लिए बहुत कुछ लाया था अपूर्वा ने. सुबह सुबह बहुत कुछ खाया, इसलिए अपूर्वा का पेट खाली नहीं रहा.
हाँ, भर गया है, इसलिए भूख नहीं लगी.
क्यों बैठी है चिता गीती?
ऐसे ही.
चिता गीती नहीं बैठते मेरी बच्ची. मेहंदी काट रही थी क्या? तर चलो, काय काढे ये?
ए.
बहुत अच्छा ये काढा आहे पोरीने. तर चला भाऊ बहिणींनो, आता तुमच्या पूनम ताईला पण हिंदी काय एवढी येत नाही. तर आपल्या पाण्याच्या टाटरचा थोडासा प्रॉब्लेम होता, तर तुमचं दाजींनी ते फिटर बोलवून नीट करून घ्यायचं चाललंय. तर आज पियानी बनवली मस्तपैकी अशी टमाटा चटणी. तर अपूर्वानी पण तिला आज म्हणजे आता अपूर्वा पण शहाणी झाली भाऊ बहिणीनो, लय वरडाय लावत नाही मला. काल अपूर्वानी पण मी उस्तर भांडे झाडून सगळं केलं. तेवढाच आईच्या जीवाला आराम, आनंद. अहो, आईच्या जीवाला लय टेन्शन असतं व. आता बरेच भाऊ बहीण मला नावं ठेवतात, पूनम ताई काय काम करत नाही, आळशी आहे, कटाळे, काम चुकार आहे. पण असू द्या, लिकी असल्यावर लिकींच्या हाताचं जेवण खायचा आनंदच वेगळा असतो. तर बघा, मस्तपैकी असं बनवलेलं आहे. आता ही शेंग केली होती, रात्री केलेली होती. हे काय खाल्ली कुणीतरी ठेवली. तर आता हा का टमाटा चटणी आहे. कोणा कोणाला आवडती? मला तर लय आवडते. जेवणार आहे आता मी. पुरी जेवल्या बरं का आता. अपूर्वाने काय वरचंच खायला स्वीटू मधनं आणलं होतं काल, ती खाल्लं. आणि पियाचं जेवण झालंय. शिवन्या जेवली का ग? शिवन्या बी वरचंच खाल्लंय, असंच वरचंच खाणं खाल्लंय. हा, ती बी जेवली का नाही? जेवली ती पण. हा, शेंग खाल्ली होती बरोबर. आणि तुमचं दाजी पण जेवलेलं इथं. आता मला खारका खोबरं ती ही करून न्यायचं, म्हणजे उद्या तुमच्या दाजींना दवाखान्यात नेलं म्हणजे सुटवडा करून आणायला त्याचा. सुटवडा केल्यावर खात्याल तुमचं दाजी. आता मला जेवायचं भाऊ बहिणीनं. पियाने केलेली टमाटा चटणी तुम्हाला दाखवते कशी काय बनवली ती. आणि बाजरीच्या भाकरी झणझणीत कस काय आहे ती सांगा मला. आता माझ्या तोंडाला पाणी सुटलंय टमाटा चटणी बघून, मला राहावना आता. आता आहे ना, चला जेवायला चला. आता 2 वाजल्यात. तुमच्या पूनम ताईचं म्हणजे कसं 2 वाजता जेवण मस्तपैकी असं चालतं. तर चला, टमाटा चटणी दाखवते. केलेली आहे पियानं टमाटा चटणी, नादखोळा टमाटा चटणी.
ती मम्मीला लय आवडती.
कशी काय? हा, ती मला लय आवडती टमाटा चटणी. आता मी खाणार मस्तपैकी भाकर. ह्याच्यावर झाकते. आणि हे पप्पाला केली का ही भाकर कडक?
काय माहित.
ही कडक भाकर पप्पाला केली काय? दणदणीत पी. आणि हो का, आता एक भाकर घेते मी. ए, जेवायचं नाही वे?
काय?
टमाटा चटणी. हा, ए, तिला पण घे जेवायला.
थोडं.
हो का, ही टमाटा चटणी. चला जेवायला. हो का, ही ठेवलंय काढून आहे का. आता तुम्हाला सांगते, मस्त असं जेवण करते, छान असं जेवाया सगळ्यांनी. ही रात्री वालाची शेंग केलेली होती आणि ही टमाट्याची चटणी. तर मस्त असं झणझणीत टमाट्याची चटणी चाललेली खायची आता माझी. तर माझं जेवण तर तुम्हाला माहीत आहे, 5 मिनटं लय झालं. गप्पा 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 खाऊन घ्यायला. होय, ही काय करते? काय करते? तुला जेवायचं आहे ना? चल हो का, अपूर्व आली जेवायला. चला जेवायला.
मामानं मावशांना ये जेवायला.
खाना खायला.
पप्पा.
पप्पा ती टाटर बसल्यात तिकडं हे करत, म्हणजे टाटर नीट करायचं चाललंय ना. हात धुयाला गेली काय नाही पोरगी. तर चला भाऊ बहिणीनं जेवायला, मस्तपैकी असं जेवण करायला चला. वालाची शेंग जेवायला चला, टमाट चटणी, वालाची शेंग. एक नंबर टमाटर चटणी. कोणा कोणाला आवडते टमाटर चटणी? कोण खाल्लं का सगळं?
नाही.
काल कोण आणलं होतं त्यांना? काय म्हणतात ते ह्याचं युट्यूब मधनं.
तू खाल्लं ना?
पप्पा अर्धा किलोच खाऊन टाकला.
होय.
तिने काल एक खाल्लेला आणि आज एक खाल्ला. भारी लागत होते चॉकलेट होतं ना चॉकलेट कॅडबरी.
हर टाइम लय दिवस झालं खाल्लेला. वांग तर काय तुमच्या दाजींमुळे जरा रिलॅक्सच घेतलं वांग्याला आणि बटाट्याला. तर चला जेवायला सगळ्या भाऊ बहिणींनी. एक नंबर असा बेत.
माझं रातलं आहे ना कॅडबरी खाऊन आणि ते चकल्या खाऊन पोट भरलं.
अच्छा, खरडा असताना अजून मजा आली. तशी प्रिया सुगरण झाली स्वयंपाकात आणि ही पण अपूर्वा पण दोन्ही कोण ही ही हिला शिकवायचंय आता सगळं.
मी शिकले आहे.
काय शिकले?
चपात्या, नुसत्या चपात्या, भाकरी मटक्यात नाही.
मग आजचा स्वयंपाक शिवण्या करल भावा बहिणीनं.
किचनवर बसून.
वर बसून.
पण तू आहे ना चपात्या पोळा आहे ना तव्यावर टाकायच्या.
बाजरीची भाकर मला चुरून लय आवडते. वांग्याच्या कालवणात तर नादच खुळा. शिवण्या काय काय आवडतं विचारू. कशा कशाचं कालवण आवडतं तुला सांग.
टमाट्याची चटणी, मसाले भात,
हा.
खरडा,
हम्म.
वांग बटाटा,
हम्म.
वांग्याचं भरीत,
हम्म.
भेंडी, भेंडी आहे, भेंडी भेंडी,
अजून?
गवारीची शेंग.
हम्म.
मला पिवळा मसाले भात आवडतो.
एवढं का?
तुला सांग.
मला सगळं आवडतं, फक्त चुरून खायला पाहिजे.
तुला काय आवडतं?
मला बी सगळं आवडतं.
तुला काय आवडतं?
सगळं.
फास्ट फूड आवडतं का?
चला मग भाऊ बहिणीनं, चाललंय जेवण, टमाट्या चटणी. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Tata.
Bye bye.
Bye bye. Bye bye.